अंतरवाली सराटीमध्ये सध्या मी आलेलो आहे. तुम्ही इथे बघू शकतात की काही लोक इथे आलेले आहे आणि मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये आंदोलनाची सुरुवात केलेली होती आणि इथेही पोलिसांनी लाठीचार्ज केलेला होता, तर मराठा आरक्षण ते तापलेला होता. तुम्ही इथे बघू शकतात की जे लोक आहे इथे थांबलेले आहे आणि लोक जल्लोष पण करत आहे. मनोज जरांगे पाटील यांची जे मुख्य मांग होती ते पूर्ण झालेली आहे आणि राज्यभरात वेगवेगळे जल्लोष पण होत आहे. सध्या अंतरवालीचे लोकांचे काय मत आहे ते जाणून घेऊया. काही मला सांगा, आज मुख्यमंत्र्यांनी आरक्षणबद्दल जे मनोज जरांगेने बोललं होतं ते पूर्ण केले?
4 महिने 5 महिने झाले हा लढा चालू होता. पाटील बसलेले होते आला आंदोलनासाठी इथे. तर त्या म्हणजे पाटलांचा जो संघर्ष चालू होता त्याला आज यश मिळालेलं आहे आणि आज आमचे गावकरी ने दिवाळी साजरी केलेली आहे. सकाळपासून खूप गावामध्ये आनंद जल्लोष सुरू आहे. फटाके वगैरे पडत आहे, नाचत आहे सगळे सगळे खूप आनंदात आहे. खूप म्हणजे आमचा आनंद आज गगनात मावेनासा झालेला आहे.
पिछले 5 महिन्यानंतर काय काय केलं होतं तुम्ही मराठा आरक्षणासाठी?
पहिले पाटील इथे बसले तेव्हा लाठीचार्ज झाला. त्यानंतर आम्ही पाटलांना उचलून बाजूला ठेवलं. तर खूप म्हणजे संघर्ष चालू होता. पाटलांनी आपले शिंदे सर आले होते, त्यांनी शब्द दिला होता. शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं होतं का आरक्षण देऊ म्हणून. त्यानंतर त्यांनी म्हणजे नाही हा नाही हा चालू होतं. मग पाटील मुंबईला गेले. मुंबईमध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना अध्यादेश काढून पूर्ण म्हणजे आरक्षण जाहीर केलं, दिलं.
काय मला सांगा, पहिलेपासून तुम्ही इथे आहे, काय काय झाला, काय काय तुम्ही पण संघर्ष केले?
आम्ही पहिल्यापासून इथं पाटलांना आम्हाला सांगितलं की असं असं करायचं म्हणून त्यांना आमच्याशी चर्चा घेतली होती. आम्ही त्यांना हे केलं, थांबा म्हणलं, आम्ही त्यांच्या संग सोबत राहिलो. मग त्या लाठीचार्जच्या दिवशी त्या पाटलाचं उपोषण मोडायसाठी 1,500 पोलीस लोक आले होते. त्यांच्या संघ आम्हाला त्यांना आदल्या दिवशी रात्री आले होते. त्या दिवशी आम्ही वापस हातपाय विनंती जोडून त्यांना काढून दिलं. त्याच्यानंतर मग परत ते दुसऱ्या दिवशी दुपारी आले, परत आमच्या संघ त्यांना हे केलं.
तुम्हाला माहित होतं काय आरक्षण मिळणार काय काय? तुमच्या संघ
आरक्षण मिळणार माहित होतं ना आम्हाला, आम्ही घेणारच होतो ना आरक्षण, आमच्या हक्काचं होतं तो आरक्षण. त्याच्यासाठी आम्ही शांत रीतीने आमचं आंदोलन चालू होतं, पण लाठीचार्ज यायची गरज नव्हती ना त्यांची.
ते तर सरकारचे काही शिष्टमंडळ पण इथे आले होते आणि त्यांनी आश्वासन पण दिलं होतं, परंतु आतापर्यंत मिळलं नाही होतं.
हो.
तर काय मुंबई जाण्यासाठी?
पाटला आता लोक त्यांना आम्हाला 30 दिवसाचं दिलं, पाटलांना 10 दिवस शिल्लक दिले, 40 दिवसाचं दिलं. त्याच्यानंतर आम्ही 2 महिन्याचं दिलं. 24 तारीख देणार होते जानेवारीची 24 तारीख देणार होते, तरी नाही दिलं.
मग पाटलांना हे केलं, 20 तारीख नियमवली मग तिकडे जायसाठी, मुंबईला जायसाठी. पाटलाचं मग मुंबईला जायसाठी ठरलं. मग ते तिकडून सांगत होते आम्हाला, शिष्टमंडळ येत होतं की आता देव येऊ नका येऊ नका, पण पाटील तसे थांबत नव्हते ना, ठाम घेतल्याशिवाय आम्हाला आरक्षणच लागत होतं.
मला सांगा, मनोज जरांगे पाटीलचे तुम्ही दरवेळी पाठीमागे होते.
हो, होतो आम्ही. आता आपला हे 60-70 वर्षापासून आरक्षणाचा जो लढा चालू होता त्या लढ्याला जरांगे पाटलाला चांगली साथ दिली मराठ्यांनी. सगळ्यात महाराष्ट्रामधील सगळे लोक त्यांच्या पाठीमागे राहिले, त्यामुळे आपल्याला हे आरक्षण भेटलं.
काही वेळी मनोज जरांगे पाटील हे स्टेजवर रडत पण होते.
हो, रडत होते ना. त्यांना म्हणजे त्यांच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. इथं लाठीचार्ज झाला, पोलीस लोकांनी हाणमार केली, त्याच्यामुळे त्यांना रडू येत होतं की माझ्यामुळे तुम्ही मार खाऊ नका माता मावल्यांनो, जाऊ द्या मला, नेऊ द्या. पण आम्ही त्यांना नेऊ दिलं नाही.
ताई, मला सांगा, जेव्हा लाठीचार्ज झाला होता तर तुम्ही काय काय, तुम्ही पण इथे बसले होते का?
आम्ही इथं बसलो होतो, हरिपाठ करीत होतो. यस आले, आम्ही शांत शांत शांतच होतो. आणि आमच्या बंधूला किती लागलं, आमच्या बंधूला एकदम धावून धावून गेले, औषध द्यायला आले, पाणी द्यायला आले. आम्ही महिला मंडळ त्यांच्या अंगावर पडोर लगेच किती बी त्यांचे हाल झाले, पाटलाचे हे झाले. का म्हणून आले? आम्ही का पाकिस्तानचे होतो का? आम्हाला मारायला का धावून आले ते? कशाबद्दल आले? आम्हाला आरक्षण मागायचं होतं एवढं.
तुमच्यावर काही अन्याय पण केलेला आहे, काही लोकांचं म्हणणं आहे की पोलिसांनी आमच्यावर अन्याय पण केलेला होता त्या दिवशी.
आमच्या जवळ हत्यारी होते का? पोलीस लोकांजवळ हत्यारी होते, हेल्मेट होते, त्याला दणादण डोक्याला हाणले. आम्ही नुसतं बसलो होतो जागेवर हरिपाठ करीत. काय होतं आमच्या हातात? आम्ही देव देव करीत बसल्यावर कशाबद्दल आले ते हे? मग यानंच आधी आम्हाला हाणलं, काटे हाणले, ते असं धूर उठिला, सारे डोळे नाही गेला.
आता काय वाटते तुम्हाला, तुम्हाला आरक्षण मिळलेलं आहे?
आता आरक्षण मिळालं आम्हाला, तर आम्हाला आनंद वाटला. आता आता आम्हाला चांगलं लागू राहिलं.
ते पाटील संध्याकाळीपर्यंत येऊ शकत तिथे?
आता हे काही सांगते ते येते का काय? हा.
ताई, मला सांगा की काय तुम्ही जल्लोषची काय काय तयारी केलेली आहे आज किंवा उद्या मनोज जरांगे पाटील पण येणार आहे?
आम्ही आता फटाके वाजणार, दिवाळी साजरी करणार आनंदाना. आणि जरांगे पाणी आलं आमचा गगनात आनंद मायना.
त्यावेळेस या ठिकाणी लाठीमार झाला, त्यावेळेस या महिलांनी खूप सहन केलं, रक्तबंबाळते झाल्या, पण त्या इथून हलल्या नाहीत. किती जणांना टाके पडले, 15-18 टाके पडले, नाकाला मार लागला, कोणाच्या पाय गेले, कोणाला गोळ्या लागल्या, पण ह्या मराठा समाजाच्या लोकांनी हा भाग सोडलाच नाही. ते म्हणे आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय आता पर्यायच नाही. याच्या अगोदर खूप लोक लढले, खूप लोकांनी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही. जरांगे पाटील म्हणत होते, मी ह्या ठिकाणी एक तर गुलालच घेऊन येईल, नाही तर माझे अंत्यविधी काढील. आणि सगळ्या लोकांनी त्यांना साथ दिल्यामुळे आज ह्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालं.
धन्यवाद.
आंदोलनच्या वेळी त्याला स्वास्थ्य पण बिघडलं होतं.
हो, त्यांचं स्वास्थ्य बिघडलं होतं, तरी सुद्धा ते 17 दिवसाचा त्यांना उपवास होता. जवळपास 17 दिवस त्यांनी उपवास केला. ते म्हणे काही झालं तरी मी काही अन्न पाणी घेणार नाही जोपर्यंत मुख्यमंत्री इथं येत नाही, भेट घेत नाही.
मला सांगा, तुम्ही मुंबई काय नाही गेले?
मला चालणं व्हायना म्हणून अर्ध्यातून मागं आलो,
कुठेपर्यंत गेले होते तुम्ही?
नगरपर्यंत गेलतो.
काय आता मराठा जे जिथे मराठा आहे त्याला आरक्षण मिळालेलं आहे आणि सुद्धा मनोज जरांगे पाटील पण मुंबईमध्ये आहे. काय भूमिका काय तुमची?
हो, मग आमची भूमिका म्हणजे आम्हाला जेव्हा ठेपा लागला आरक्षण भेटलं म्हणून, ऐकून घ्या, आरक्षण भेटलं म्हणून आम्हाला ठेपा लागला म्हणून आम्हाला आनंद झाला. आमच्या इथं असं होतं, एक महिनाभर बोला, भावात भाऊ राहत नाही, पण आमच्या मनोज दादांना महाराष्ट्रातला मराठी एका जाग्यावर आणला. एक छोट्या लोक माणसांना पूर्ण महाराष्ट्र एका जाग्यावर आणला, मराठी समाज एका जाग्यावर आणला, पूर्ण मराठी समाज पायी घेऊन मुंबईला गेला. आरक्षण ते म्हणे इथं जरी दिलं असतं तर इथंच थांबला असतो, रस्त्यात दिलं असतं रस्त्यात थांबला असतो. शेवटी मुंबईमध्ये आता काय तिथं अलीकडं काय ठिकाण त्या वाशीला गेलो, वाशीला म्हणजे तिथं दिला तरी तिथून फिरला असतं. रात्री 2:30 वाजता आम्हाला ठेपा लागला म्हणून आम्ही उठून उभा राहिलो. अजून खाली आम्हाला इतका आनंद मोठा झाला.
काय काय जल्लोष काय काय केलं तुम्ही?
हा,
जल्लोष काय केलं?
जल्लोष का आम्ही फटाके वाजिले, पोरं हसायला लागले, लेकरं उड्या मारायला लागले. आता मी तर म्हातारा, मला थोडंच, पण माझे नातू फितू सारे काहीतरी लैनीला लागते. माझा तर गेला जमाना, माझं तर खाल्लं सगळं, पण आता नातू बितू तर जरा धोरणात लागते ना.
जेव्हा आंदोलनची सुरुवात होती तर तुम्हाला अपेक्षा होती का मराठाला आरक्षण मिळणार?
तर आम्ही म्हणजे रक्त वाहूस तर मारं खाल्ले, किती मार खाल्ला, भांडणं झाले, आम्हाला लागले, मारं लागले, काही माता मावल्याचे रक्त सांडले, लेकरं चंगरले, तरी आम्ही माघारी हरलो नाही. पण पाटील काही मागे सरला नाही, पूर्ण महाराष्ट्र घेऊन मुंबईला गेला. शेवटी तेव्हा रात्री 2:30 वाजता आम्हाला पत्ता लागला म्हणून आम्ही उठून बसलो सगळे.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, मला सांगा ते काय तुम्हाला काय वाटते की जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकणार का नाही?
एक मराठा.
हो, आम्हाला जे आरक्षण दिलं ते टिकणार आहे काय, कारण की जरांगे पाटलांनी त्यांच्याकडून तो GR घेतला आणि अध्यादेश सुद्धा काढलेला आहे. आणि आरक्षण जरी त्यांनी आम्हाला टिकणार दिलं नाही, जरांगे पाटलांनी आत्ताच सरकारसमोर आणि मुख्यमंत्र्यांसमोर शब्द दिलेला आहे, जोपर्यंत शेवटच्या मराठ्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत भेटलं नाही तर मी सगळ्यात अगोदर मुंबईमध्ये आलेलो दिसेल. आणि आज सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं असेल, मुंबई थांबत नाही म्हणतात ना, तर मराठ्यांनी मुंबई थांबवली तर पाहिलं असेल. त्यामुळे मराठ्यांना जे आरक्षण भेटलं ते टिकणारच आहे असा आमचा सरकारवर विश्वास आहे आणि आरक्षण टिकेल.
ते मनोज सध्या आपल्यासोबत अजून काही लोक आहेत. दादा सांगा, आज जे मनोज जरांगेची मागणी होती ते पूर्ण झालेली आहे.
4.5 4.75 महिन्याचा कालावधी झालेला होता. 29 सप्टेंबर ऑगस्टला ओपनिंग सुरुवात केली होती. आज जवळजवळ म्हणजे आज 27 तारीख आहे, आज त्याचा एंड शेवट झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे शेवट झालेला आहे. आनंदात गुलाल उत्सव अशी म्हणजे नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्री येऊन त्या पद्धतीने तिथं म्हणजे एक आनंद उत्सव साजरा झाला आणि मनोज जरांगे पाटील आपले मायदेशी इकडं आंतरवली सराटीला परत येऊ राहिले.
मुंबई जाण्यासाठी काय गरज पडली होती?
जाणं गरजेचं होतं, आरक्षण असं देत नव्हते, कारण जे काही वंशावळीप्रमाणे नोंदी निघाल्यात त्याच्यात बी शासनाने खोटी आणली होती. 54 लाखाच्या ऐवजी ते जवळजवळ म्हणजे 17 लाखच म्हणत होते आणि 54 लाखाच्या नंतर परत 3 लाख नोंदी, एक अशा एकूण 57 लाख नोंदी निघाल्या. आणि त्या निघाल्यानंतर जे वंशावळीप्रमाणे जे काही नातेवाईकाचे मुलीचे मुलीकडील नातेवाईक त्याच्या संबंधात ती सुद्धा शासनाने मान्यता दिलेली आहे.
हे आहे अंतरवाली सराटीचे लोक आणि त्यांनी आरक्षण मिळाल्यानंतर त्यांनी खूप जल्लोष केलेला आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.